एलन मस्क यांच्या Teslaची आता महाराष्ट्रात एन्ट्री झाली आहे. tesla एक्सपिरियन्स सेंटरचं आज फडणवीसांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. बीकेसीमध्ये आजपासून Teslaचं शोरूम सुरू होणार आहे. Teslaला ट्रेड सर्टिफिकेट सुद्धा दिलं जाणार आहे. एलन मस्क यांच्या Teslaची आता महाराष्ट्रामध्ये एन्ट्री झालेली आहे. बीकेसीमध्ये Teslaचं हे विशेष असं शोरूम असेल. फडणवीसांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. श्रेयस, आज उद्घाटन होत आहे Teslaचं जे शोरूम आहे महाराष्ट्रातलं विशेष असं, त्याचं नेमके काय तपशील याबाबत आहेत? फडणवीस किती वाजेपर्यंत इथं उद्घाटनस्थळी पोहोचत आहेत? पुन्हा एकदा आपण श्रेयस यांना संपर्क करायचा प्रयत्न करूया. काही तांत्रिक अडचणी येतात, मात्र सध्याची ही बातमी आपण बघतोय. मुंबईतल्या बीकेसीमध्ये Teslaचं हे शोरूम आज फडणवीसांच्या हस्ते उघडलं जाणार आहे. आजपासून Teslaचं शोरूम हे मुंबईत सुरू होत आहे. पुन्हा एकदा प्रतिनिधी श्रेयस आपल्याशी जोडले गेलेले आहेत. श्रेयस, साधारण किती वाजता फडणवीसांच्या हस्ते या शोरूमचं उद्घाटन होणार आहे?
खऱ्या अर्थानं बघतो तर ही आनंदाची गोष्ट मुंबईसाठी आहे, महाराष्ट्रासाठी आहे. Teslaचं शोरूम जे आहे ते आता बीकेसीच्या ह्याच्यात आलेलं आहे. जिओ ड्राईव्हमध्ये हा शोरूम आहे, आपण बघू शकतो. तर रिद्धी, मोठा पोलीस फाटा आणि या सगळ्यानुसार मोठे बॉडीगार्ड सगळे जे आहेत ते या शोरूमच्या उद्घाटन सोहळ्याला आले आहेत. आणि त्यासोबत आपण बघू शकतो तर या सोहळ्याला मोठ्या प्रमाणावर या सगळ्या सोहळ्याला खरं तर Teslaची गाड्या ज्या आहेत ते खरं तर आपण आत बघू शकतो. आणि त्या गाड्यांमध्ये कुठे ना कुठे अनेक चर्चा होती की इंडियामध्ये जेव्हा ही गाडी येईल, भारतात जेव्हा ही गाडी येईल तर ती कशी लॉन्च होईल, किती मोठ्या प्रमाणात लॉन्च होईल. त्याचं लॉन्चिंग सगळ्यात मोठी गोष्ट, त्याचं लॉन्चिंग आज मुंबईत मंत्री प्रताप सरनाईक आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. एकंदर पाहू शकतो तर बीकेसीचा हाच खरं तर जिओ ड्राईव्हचा हा परिसर आहे ज्याच्यामध्ये Teslaचं हे शोरूम जे आहे ते आता आलेलं आहे. आणि शोरूम आपण बघू शकतो तर Teslaच्या गाड्या मोठ्या प्रमाणावर खरं तर इको फ्रेंडली जे लोक पाहिल्या जातात, त्यासोबत टेक्नॉलॉजी फ्रेंडलीच्या मोठ्या लेवलला पाहिल्या जातात, त्या Teslaच्या गाड्या खऱ्या अर्थाने होणार आहेत. त्याच्यात काय काय बदल केला गेला त्या गाड्यांमध्ये खऱ्या अर्थानं तो बघण्याचा एक दृष्टिकोन असेल. मात्र या सगळ्यांमध्ये आपण पाहिलं गेलं तर आधुनिकता आपण मोठ्या प्रमाणात आणतोय, ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये आपण मोठी प्रगती करतोय, त्या प्रगतीचं एक चित्र म्हणून tesla ही कंपनी खरं तर मुंबईत तर त्याचं शोरूम आलेलं आहे. आता या गाड्यांमध्ये जे tesla गाड्या आहेत ॲक्च्युअलमध्ये त्याच्यामध्ये किती बदल केला गेला आहे जेव्हा ते भारताच्या रोड्सवर चालणार त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे, कारण ते एक पुढची गोष्ट आहे. मात्र Teslaचं शोरूम मुंबईत आलं आहे आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये आणि महाराष्ट्रासाठी आहे.
अगदी निश्चित. आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला फडणवीस आणि इतर सगळे नेते इथं पोहोचतील, प्रत्यक्ष हा सगळा उद्घाटनाचा कार्यक्रम सुरू होईल, तेव्हा पुन्हा एकदा पुढचे तपशील घ्यायला तुमच्याकडे येऊ. सध्या धन्यवाद श्रेयस दिलेल्या माहितीसाठी.